नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आता येत्या 26 ऑगस्ट 2025 या दिवशी आहे हरतालिका आणि या हरतालिकेच्या दिवशी प्रत्येक महिलेने काय गोष्टी आहेत ज्या करायलाच पाहिजेत, त्याचबरोबर कुठले कुठले उपाय आहेत ते करायला पाहिजेत की त्यामुळे हे उपाय जर केले तर आपलं सौभाग्य हे अखंड राहील, आपल्या पतीची प्रगती होईल, घरामध्ये सुख नांदेल आणि कुमारिकांनी जर हे उपाय केले तर त्यांना मनासारखा जोडीदार मिळेल. तर ते कुठले आहेत व्हिडिओ हे आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हरतालिकेच्या दिवशी पूजा कशी करावी, कथा, आरती याचे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेले आहेत, नक्की तुम्ही तिथे जाऊन ते बघा. आणि जर नसतील बघितले तर मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन नक्की चेक करा. आता बघा, आपण या व्हिडिओमध्ये बघूया की आपल्याला हरतालिकेच्या दिवशी काय काय करायचे आहे, कुठले कुठले उपाय करायचे आहेत. बघा तर बघा, हरतालिकेच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला उटणं लावून आंघोळ करायची आहे. त्याच्यानंतर आपलं सर्व आवरल्याच्या नंतर आपल्याला साज शृंगार करायचा आहे. बघा, आपल्याला पूजेच्या अगोदर आपल्याला पूर्ण शृंगार करायचा आहे आणि मुलीं जर हे व्रत करत असतील कुमारिका तर त्यांनी सुद्धा पूर्ण शृंगार करायचा आहे. 16 शृंगार जो असतो तो पूर्ण शृंगार करायचा आहे. फक्त मुलींनी सिंदूर लावायचा नाहीये. जो आपण डोक्यावर सिंदूर लावतो तर तो सिंदूर मुलींनी लावायचा नाहीये. त्याच्यानंतर पूर्ण शृंगार करायचा आहे आणि शृंगार केल्याच्या नंतर आपण साडी घालू किंवा ड्रेस, तुम्ही जे काही घालणार आहात तर आपल्याला डोक्यावर पदर घेऊनच, म्हणजे डोक्यावर आपल्याला ओढणी घ्या, ड्रेस घ्या, म्हणजे ड्रेस घातला असेल तर तुम्ही ओढणी डोक्यावर घ्या, साडी घातली असेल तर तुम्ही पदर डोक्यावर घेऊनच आपल्याला ही पूजा करायची आहे. आणि बघा, आपल्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत आपल्याला पूर्ण शृंगार करायचा आहे. म्हणजे बघा, आपल्याला शृंगार करूनच ही पूजा करायची असते. आता बघा, त्याच्यानंतर शृंगारामध्ये आपण काय काय करायचं आहे. बघा, केसाचा आपल्याला गजरा करायचा आहे. केसामध्ये तुम्ही आंबाडा पाडू शकता आणि गजरा लावू शकता. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या डोक्यावर आपल्याला सिंदूर लावायचा आहे, कानात कानातले घालायचे आहेत, डोळ्याला काजळ लावायचं आहे, नाकात नथनी, लिपस्टिक, गळ्यात हार, जे कुठले तुमच्या दागिने असतील ते घालायचे आहेत. त्याच्यानंतर हातात बांगड्या, बाजूबंद, नेलपेंट लावायचा आहे, मेहंदी लावायची आहे, कंबरपट्टा असेल तर तो तुम्ही घालू शकता, पायामध्ये पैंजण घालायचं आहे, जोडवी घालायची आहे, पायाच्या नखाला सुद्धा आपल्याला नेलपेंट लावायचा आहे. हा पूर्ण शृंगार करूनच आपल्याला ही पूजा करायची आहे हरतालिकेची.
आणि छान प्रकारे तुम्हाला तयार होऊन साडी घाला, ड्रेस घाला, तुम्ही जे कुठलं तुम्ही परिधान करत असाल ते तुम्ही घाला आणि त्याच्यानंतर तुम्हाला पूजेला बसायचं आहे. आता बघा, ही पूजा कशी करायची याचा व्हिडिओ तर आपण आपल्या चॅनलवरती आलेला आहे. आता आपण उपाय कुठले करायचे आहेत हे पाहूया. बघा, आता आपण जेव्हा पूजेला आपण जी पूजा मांडलेली आहे त्या पूजेच्या समोर आपल्याला एक करंडा ठेवायचा आहे. बघा, आपण दररोज जे कुंकू लावत असतो, प्रत्येक सुवासिनीने दररोज आपलं स्वतःचं असं एक करंड असायला पाहिजे. तुम्ही चांदीचं घेऊ शकता किंवा पितळेचं किंवा <coughs> लाकडी असेल तरी चालेल, पण स्वतःचं असं एक करंड पाहिजे आणि त्याच्यातूनच आपण दररोज आपल्या घरातील कुलदेवीला कुंकू लावायचा आणि आपल्या स्वतःला कुंकू लावायचा आहे. तर बघा, असं जर तुम्हाला तुम्ही एक करंड ठेवून घ्या, म्हणजे घ्यायचं आहे. आता माझ्याकडे हे एक करंड आहे, मी याच्यात दररोज याच्यातीलच कुंकू लावत असते आणि याच्यामध्ये जे कुंकू आहे ते मी कुंकुमार्जनचं जे आपण कुंकू श्रीयंत्रावर कुंकुमार्जन करतो तेच कुंकू मी दररोज माझ्या कपाळी लावत असते. तर आपल्याला काय करायचं आहे, आपण जेव्हा हरतालिकेची पूजा मांडू आपल्या घरामध्ये तर तिथे आपल्याला हे करंड उघडं करून ठेवायचं आहे. पूर्ण पूजा होईपर्यंत आपल्याला ते तिथेच ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी परत उचलून आपण त्याच्यातलं कुंकू दररोज लावायचं आहे. त्याच्यानंतर बघा, दुसरा उपाय काय करायचा आहे. आपण जेव्हा पूजा करू तर पूजा झाल्याच्या नंतर यथाशक्ती आपल्याला एखाद्या सुवासिनीची ओटी भरायची आहे. आता तुम्हाला म्हणजे तुम्ही जर मंदिरात जर पूजा करणार असाल तर तिथे तुम्हाला भरपूर स्त्रिया मिळून जातील, पण जर तुम्ही घरी करणार असाल तर तुमच्या घरामध्ये तुमची जाऊ सासू कुणी जर असेल तर त्यांची भरू शकता किंवा जर नसेल तर एखादी शेजारी बोलून तिचीसुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. आणि यथाशक्ती आपल्याला तिला शृंगाराची वस्तू दान करायची आहे. आता तुम्ही शृंगारामध्ये कुठलीही वस्तू दान करू शकता. तुम्ही एखादी म्हणजे लिपस्टिक म्हणा किंवा सिंदूरची डब्बी असते, बांगड्या, रुमाल, यथाशक्ती आपल्याला जे घडेल ती वस्तू आपल्याला एखाद्या सुवासिनीला दान करायची आहे. आणि त्याच्यानंतर एखाद्या कुमारिकेचं आपल्याला पूजन करायचं आहे या दिवशी. बघा, एखादी जर कुमारिका भेटल्या तर तुम्ही 5 कुमारिकाचं सुद्धा करू शकता, पण नाहीच तर तुम्ही एका तरी कुमारिकेचं आपल्याला पूजन करायचं आहे. त्यांना घरी बोलून पाय धुवून त्यांची पूजा करायची आहे, त्यांच्या पायावर स्वस्तिक काढायचं आहे आणि तिला एखादं फळ द्यायचं आहे किंवा एखादा गोड पदार्थ खायला द्यायचा आहे आणि यथाशक्ती तिला एखादं वस्तू भेट म्हणून द्यायची आहे. आता तुम्ही मुलींना ज्या वस्तू आवडतात त्या वस्तू तुम्ही तिला भेट म्हणून देऊ शकता. यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते, आपल्या घराची प्रगती होते असं म्हटलं जातं. आता नंतर बघा, एखाद्या मुलाला मुलीला पाहिजे तसा वर मिळावा, तिच्या मनासारखा तिला जर पती हवा असेल तर त्यासाठी हा उपाय सांगितलेला आहे. बघा, आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला एखादी चुनरी असते बघा, <coughs> छोटी मोठी कुठलीही चुनरी घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये, शिवपार्वती जिथे असतील त्या शिवपार्वतीच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला ती अर्पण करायची आहे. आता ती कशी अर्पण करायची बघा, एक चुनरी घ्यायची, अगोदर चुनरी ठेवा, त्याच्यावर एक विड्याचं पान ठेवा आणि त्याच्यावर एक सुपारी ठेवायची आहे आणि 11 हळकुंड तुम्हाला ठेवायचे आहेत आणि यथाशक्ती दक्षिणा ठेवायची आहे. आणि ही जी वस्तू आहे ही शिवपार्वतीच्या मंदिरामध्ये तुम्हाला चढवायची आहे, तिथे अर्पण करायची आहे आणि तिथे प्रार्थना करायची आहे की मला जो कुठला माझ्या मनासारखा जर मला पती मिळू दे, मला पत्नी मिळू दे, यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे, तुम्ही नक्की करा. तर त्याच्यानंतर बघा दुसरा उपाय म्हणजे अतिशय प्रभावशाली, यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहणार आहे आणि घरातील आपल्या पतीची प्रगती होणार आहे, घराची प्रगती होणार आहे, असा प्रभावशाली उपाय आहे. बघा हा उपाय नवरा बायको जोडीनं सुद्धा करू शकतात किंवा फक्त बायकोसुद्धा करू शकते, फक्त पतीसुद्धा करू शकतो. तर बघा काय करायचं आहे, या दिवशी आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊन दूध आणि केशर एकत्र करून त्याचा अभिषेक शिवपिंडीवर करायचा आहे आणि अभिषेक करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. जप करत करत तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. यामुळे तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा देवाधिदेव महादेव तुमच्या पूर्ण करतील असा प्रभावशाली हा उपाय आहे. हा उपाय तुम्हाला हरतालिकेच्या दिवशी तुम्ही सकाळी करू शकता किंवा सायंकाळी प्रदोष काळामध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. तर हे होते काही उपाय, ह्या होत्या काही गोष्टी ज्या प्रत्येकाने हरतालिकेच्या दिवशी करायला पाहिजेत आपल्या घरासाठी, आपल्या घराच्या प्रगतीसाठी. तर ह्या होत्या काही गोष्टी ज्या मला तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या होत्या. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.